जरा मुझे सुनो, मुझे सुनो, मुझे सुनो ना, पहले बैठ जाओ, बैठ जाओ।
नमस्कार मित्रांनो, मी PRATIK Waghmare. काल या देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी लोकसभेमध्ये संविधान संशोधन बिल सादर केला आणि जेव्हा ते हे बिल सादर करत होते तेव्हा Congress आणि Congressच्या सहकारी पक्षांनी या बिलाचा जबरदस्त विरोध केला. एवढंच नव्हे तर त्या बिलाची कॉपी फाडून लोकसभेमध्ये फेकून दिली.
He had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time, ये विषय नहीं है माननीय सदस्य। गृहमंत्री जी, अब मुझे सुनो जरा, मुझे सुनो, मुझे सुनो, मुझे सुनो ना, पहले बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, गृहमंत्री जी। माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं। मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया। ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें?
मग काय, त्याच्यानंतर देशामध्ये अंधभक्त उर्फ मोदी भक्त आणि गांधी भक्तांमध्ये एक जबरदस्त चर्चा सुरू झाली. गांधी भक्त बोलतायत की जनतेचं वोट चोरीपासून दुर्लक्ष करण्यासाठी Amit Shah यांनी हा बिल आणलाय, तर तिकडे मोदी भक्त बोलतायत की या देशाच्या राजकारणामध्ये एक पवित्रता, एक शुद्धता यावी म्हणून हा बिल आला आहे. कोण बरोबर? आपण गांधी भक्त पण नाही आहोत, आपण मोदी भक्त पण नाही आहोत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की Congressनी एवढा आरडाओरडा का केला, त्यांना कुणाची भीती आहे, तर दुसरीकडे Amit Shah यांनी हा बिल का आणला, हा बिल आता आणण्याची गरज होती का? त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एका देशभक्तीच्या नात्याने व्हिडिओ समजून घ्या. आणि जर आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. Congressनी गळा सुकूसपर्यंत, गळा फाटूसपर्यंत या बिलाचा विरोध का केला हे समजून घेण्यासाठी ते बिल नक्की काय आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, हे बिल असं म्हणतं की कोणताही मंत्री असू दे, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री कोणी असू दे, त्याच्यावरती जर गंभीर गुन्हे दाखल झाले, त्याला अटक झाली, ज्या दिवशी अटक होईल त्या अटक होण्याच्या दिवसापासून तीस दिवसांच्या आतमध्ये जर त्याला जामीन भेटला नाही तर देशाच्या पंतप्रधानांना, त्या मुख्यमंत्र्याला, केंद्रीय मंत्रीला त्याच्या पदावरून बरखास्त करता येऊ शकतं. आणि हेच कारण आहे Congressने जीव जाऊसपर्यंत या बिलाचा विरोध केला आहे. अजून एक कारण म्हणजे असं, तुम्हाला माहिती आहे दोन हजार चौदाच्या अगोदर सत्तर वर्ष देशामध्ये Congressचं राज्य होतं. सत्तर वर्षामध्ये देशाच्या इतिहासातील अनेक मोठमोठे घोटाळे झाले. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर दोन हजार दहा साली जेव्हा Congress चं राज्य होतं तेव्हा तत्कालीन दूरसंचार मंत्री ए राजा होते. त्यांनी जे टू जी स्पेक्ट्रम नेटवर्क या भारतामध्ये पसरवायचं होतं त्याचे कॉन्ट्रॅक्ट बाजार भावापेक्षा खूप कमी किमतीने अनेक कंपन्यांना विकले आणि हा जो घोटाळा होता हा जवळजवळ एकशे ऐंशी अब्ज रुपयांचा होता. विचार करा, एकशे ऐंशी अब्ज रुपये. नंतर मग दोन हजार तेरामध्ये जेव्हा Congress चं राज्य होतं, बिहारमध्ये लालू यादव होतं, तेव्हा लालू लालू यादव यांनी चारा घोटाळा केला होता. त्या चारा घोटाळ्यामध्ये त्यांनी अनेक करोडो रुपये खाल्ले. किंवा अरविंद केजरीवाल असो, ज्यांनी तो दारू घोटाळा केला होता मागच्या वर्षी, किंवा तमिळनाडूमध्ये जयललिता असो, या सर्वांना यांच्या यांच्या घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आली होती. हे जेलमध्ये गेले होते. जेलमध्ये गेल्यावर सुद्धा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नव्हता. इतके लालची किंवा इतके बिनडोक निर्लज्ज राजकारणी माणसं होती. जेलमध्ये जाऊन सुद्धा संविधानिक पदावरती बसून ते कारभार चालवत होते आणि तो या संविधानाचा अपमान होता असं मला आत्ता वाटतंय. आणि हेच टाळण्यासाठी Amit Shah यांनी हा बिल आणला आहे. त्यामुळे याच्या पुढे जर कोणी जेलमध्ये गेला, अटक झाली, जामीन भेटला नाही तीस दिवसांमध्ये, तर त्याला त्याच्या पदावरून बरखास्त व्हावंच लागेल असं हे बिल म्हणतं. आणि याच्यात चुकीचं काय आहे मला हे कळत नाहीये. Congress किंवा गांधी भक्तांना एवढं टेन्शन घ्यायची किंवा इतकं ओरडायची गरज काय आहे? दोन हजार चौदा पासूनच Congress ला असं वाटतंय की bjp, Amit Shah, योगी, मोदी या देशातील विरोधी पक्षांना नष्ट करण्याच्या मागे लागले आहेत, त्या उद्देशाने कामं करतायत. कारण मागे काही गोष्टी अशा झाल्या ज्यामध्ये मजबुरीने असो किंवा स्वखुशीने असो अनेक विरोधी पक्ष नेते भाजपामध्ये सामील झाले. बरोबर आहे. ही एक भीती Congress ला आहे आणि Congress ला अजून ही एक भीती आहे की या बिलाचा वापर करून जर आमचे घोटाळे समोर आले किंवा कुणाला जर अटक झाली, जामीन भेटला नाही, तर त्याला त्या पदावरून बरखास्त करण्यात येईल आणि आम्ही ना घरचे ना घाटचे होऊ, असं मला वाटतंय. अजून एक गोष्ट Congress ला अशी वाटते किंवा Congress सोबत जे कोणीही विरोधी पक्ष आहेत त्यांना असं वाटतंय की आता मोदी सरकारमध्ये आहेत, त्यांना असं वाटतंय की सीबीआय असो, ईडी असो, इलेक्शन कमिशन असो किंवा आय बी असो, हे सर्व मोदीच्या निर्देशाखाली काम करतायत. अरे असं तुम्हाला का वाटतंय? जर जेव्हा तुम्ही सत्तर वर्ष राज्य केलं तेव्हा तुमचं राज्य होतं, तेव्हा तुमच्या तेव्हा तेव्हा सुद्धा सीबीआय होती, ईडी होती, इलेक्शन कमिशन होतं. मग तेव्हा आम्ही तुम्हाला असं बोलणार का की तुम्ही हे सर्व चालवता? आता मोदींचं राज्य आहे आणि ते ईडी, सीबीआय किंवा आयबी असो किंवा कोणी असो, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असो, ते सरकारी सरकारी खाते आहेत, त्यांना ते त्यांचं कामच करणार. तुम्हाला असं वाटणं हे चुकीचं आहे. आणि अजून एक म्हणजे आता वोट चोरीचा आरोप झाला होता, rahulgandhi यांनी वोट चोरीचा आरोप केला होता, त्याच्यावरती राजकारण तापलं आहे आणि मग मध्येच हे बिल आलं. मग Congressला वाटतंय की वोट चोरीपासून दुर्लक्ष करण्यासाठी हे बिल आणलं गेलं आहे. पण मित्रांनो बघा, वोट चोरी झाली असेल नसेल झाली, अनेक ठिकाणी BJPचं बहुमत कमी झालंय दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये. अनेक ठिकाणी bjp हारले. फॉर एक्झाम्पल कर्नाटकमध्ये bjp होती, तिथे Congress आले. हिमाचल प्रदेशमध्ये Congress bjp होती, Congress आले. तरी सुद्धा वोट चोरीचा आरोप करणं हे कितपत योग्य आहे मला माहीत नाहीये. पण जर वोट चोरी झाली असती तर BJPचं बहुमत कमी झालं नसतं किंवा कर्नाटकमध्ये किंवा हिमाचल प्रदेशमध्ये bjp हारली नसती, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या अगोदर Congress किंवा विपक्षी पक्षांनी ईव्हीएमचा मुद्दा उचलून धरला होता की ईव्हीएम हॅक करता येतं. तो सुद्धा काही मुद्दा चालला नाही की कारण ईव्हीएम हॅक होतच नाही हे सिद्ध झालं होतं. हा, ईव्हीएमचा वापर करून एकच माणूस परत परत वोट करू शकतो याच्या व्हिडिओ समोर आले आहेत, हे मात्र मी मान्य करतो. तर असं हे बिल काल सादर करण्यात आलं. अनेक ठिक अनेक विपक्षी पक्षांनी Amit Shahवरती आरोप केले की तुम्ही गुजरातचे गृहमंत्री असताना तुम्हाला अटक झाली, तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा दिला नाहीत, पण ते सुद्धा चुकीचं होतं. Amit Shah यांना अटक करायच्या अगोदरच Amit Shah यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला होता. तर बघा, कोणी कोई दूध का धुला नाहीये, पण हे जे संविधान संशोधन बिल आलंय हे मला तरी योग्य वाटतंय, कारण या बिलामुळे जे देशाचं पवित्र संविधान आहे त्या संविधानाचे जे पद आहेत, मुख्यमंत्रीपद असो, केंद्रीय मंत्रीपद असो, ह्या मंत्रिपदाचा मुख्यमंत्री पदाचा वापर कोणी जेलमधून करणार नाही आणि जगा जगातली देश आपल्या देशावरती असणार नाहीत. तर मला हे हा बिल योग्य वाटतोय. तुम्हाला काय वाटतोय? Congressने या बिलाचा विरोध भीतीपोटी केला आहे का? Congressला वाटतंय का की आता आम्हाला अटक करतील आणि आम्हाला जेलमध्ये टाकतील आणि आमचे पद बरखास्त केले गेले जातील? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा मित्रांनो, आणि जर पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलला आला असाल तर नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राला असंच सपोर्ट करत राहा. जय महाराष्ट्र.